Kolhapur आतील नाकोडा म्युझिक अकॅडमी आणि सुप्रसिद्ध गायक नितीन सोनटक्के यांनी अनेक सांगीतिक मैफिली गाजवल्या आहेत. आता कोल्हापूरकर रसिकांना वाद्यांच्या जुगलबंदीची अनोखी मैफिल अनुभवता यावी यासाठी तीन महान वादकांच्या सहभागातून ऑल टाईम हिटस् हा कार्यक्रम होणार आहे. नऊ डिसेंबरला देवल क्लबमध्ये होणाऱ्या या कार्यक्रमात मुंबईचे प्रसिद्ध मेंडोलिन वादक प्रदीप्तो सेनगुप्ता, मुंबईचे प्रसिद्ध बासरी वादक किरण विणकर आणि पुण्याचे प्रसिद्ध हार्मोनियम वादक सचिन जांभेकर यांच्या तालासुरांची जुगलबंदी रसिकांना अनुभवता येणार आहे, अशी माहिती नितीन सोनटक्के यांनी पत्रकार परिषदेत दिली.
ऑल टाईम हिटस् हा इन्स्ट्रुमेंटल कार्यक्रम मंगळवार नऊ डिसेंबरला सायंकाळी पाच वाजता देवल क्लबमधील गोविंदराव टेंबे रंगमंदिरात होणार आहे. याबाबतची माहिती गायक नितीन सोनटक्के आणि प्रदीप राठोड यांनी पत्रकार परिषदेत दिली. तीन महान वादक या मैफिलीत वाद्यांचा आविष्कार सादर करणार आहेत. त्यापैकी प्रदीप्तो सेनगुप्ता हे कलकत्त्याचे असून एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली मुंबईत आल्यानंतर ते स्वर्गीय आर डी बर्मन यांच्या वाद्यवृंदामध्ये सहभागी झाले. त्यानंतर जतीन ललित, आनंद मिलिंद, नदीम श्रवण, लक्ष्मीकांत प्यारेलाल यासह अन्य संगीतकारांसोबत प्रदीप्तो यांनी काम केलंय. तुम पास आए, निंबुडा, मेरे रश्के कमर यांसारख्या गाण्यांच्या निर्मितीत त्यांचा सहभाग आहे. तसंच ऋतू हिरवा गारवा यासारख्या मराठी गाण्यांसाठीही त्यांनी वादन केलंय. तर किरण विणकर हे मुंबईचे असून त्यांनी आघाडीच्या सर्वच संगीतकारांसोबत काम केलंय. अनेक गाजलेल्या हिंदी आणि मराठी गाण्यांसाठी विणकर यांनी बासरी वादन केलंय. त्याचबरोबर इंडियन आयडॉल सीझन बारा, तेरा आणि चौदासाठी बासरी वादन करून ते घराघरात पोहोचले आहेत. त्याचप्रमाणे पुण्याचे प्रसिद्ध हार्मोनियम वादक सचिन जांभेकर हे गेल्या पस्तीस वर्षांपासून देशविदेशातील विविध कार्यक्रमांमध्ये वादक म्हणून कार्यरत आहेत. त्यांचे वादनातील कौशल्य पाहून आशा भोसले यांनी स्वर्गीय आर डी बर्मन यांची मूळ हार्मोनियम त्यांना भेट म्हणून दिली आहे. अशा या तीन दिग्गज कलाकारांची अदाकारी अनुभवता येणार आहे. त्यांना स्थानिक वादकांची संगीत साथ लाभणार असून विश्वराज जोशी निवेदन करणार आहेत. वाद्यांचा हा अप्रतिम कलाविष्कार अनुभवण्यासाठी रसिकांनी मंगळवारी नऊ डिसेंबरला देवल क्लबमध्ये उपस्थित राहण्याचं आवाहन नितीन सोनटक्के यांनी केलंय. या कार्यक्रमाला रेडियंट हॉटेलचे निकितेश पाटील यांचं सहकार्य लाभल्याचं त्यांनी सांगितलं. पत्रकार परिषदेला वैभव एंटरप्राइजेसचे संजय लोंढे, शेखर आयरेकर उपस्थित होते.